Hello everyone, my name is Ankita Londhe from Nanded, Maharashtra. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की broadcast list group कसा बनवायचा. आता broadcast list group बनवण्याचा फायदा कसा असतो माहिती आहे का? broadcast list ग्रुपमध्ये तुम्ही जितके मेंबर ॲड करता आणि broadcast list ग्रुपमध्ये जे पण मेसेज केला आणि त्या ग्रुपमध्ये जेवढे मेंबर ॲड आहे त्यांना पर्सनली व्हॉट्सअपवरती मेसेज जातो त्यांच्या, ठीक आहे. आणि broadcast लिस्टचं ऑप्शन तुम्हाला नॉर्मल व्हॉट्सअपमध्ये नाही आहे, म्हणून त्यासाठी तुम्हाला बिझनेस व्हॉट्सअप घ्यावं लागेल. जर तुम्ही एखादा बिझनेस करताय, एच डब्ल्यू एस कंपनीचा असो किंवा अदर कंपनीचा असो, तुमच्याकडे बिझनेस व्हॉट्सअप असणं खूप गरजेचं आहे, कारण बिझनेस व्हॉट्सअपमध्ये broadcast list ग्रुपचं ऑप्शन असतं. जसं तुम्ही बिझनेस व्हॉट्सअप घेतलं, वरती थ्री डॉट दिसत आहे, थ्री डॉटवर क्लिक केलं की न्यू ब्रॉडकास्टवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला दोन मेंबर सगळ्यात अगोदर ॲड करायचे असतात ग्रुपमध्ये. मी प्रीती आणि सोनाली सुतारला करते, ओके. मग इथे तुम्हाला राईटचं चिन्ह दिसते, राईटवरती क्लिक करायचं आहे. आता बघा इथे दोन मेंबर तुम्हाला ॲड दिसत आहे या ग्रुपमध्ये, सोनाली अँड प्रीती. आता तुम्हाला इथे क्लिक केल्याच्या नंतर बघा प्रोफाईल चेंज होऊ शकत नाही, कारण की broadcast list ग्रुपमध्ये आपण दुसरी प्रोफाईल लावू शकत नाही, ओके. मग आता इथे क्लिक केल्याच्या नंतर आपण नावाला क्लिक केल्याच्या नंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं, चेंज broadcast लिस्ट नेमवरती क्लिक करायचं आणि या ग्रुपला तुम्ही माय सॉरी न्यू मेंबर असं नाव द्यायचं आहे ग्रुपला. आता न्यू मेंबरच नाव का द्यायचं आहे, ओके करायचं आहे. न्यू मेंबरच नाव का द्यायचं आहे, कारण की जे सोशल मीडियावरतून एक्झाम्पल इंस्टाग्राम, फेसबुक झालं, यूट्यूब झालं, जिथून की जे लोकं तुमची रोज रील बघतात, ठीक आहे, रील बघून स्टोरी बघून तुम्हाला काम विचारतात, तर तशा मेंबरला तुम्हाला इथे न्यू मेंबर ग्रुपमध्ये ॲड करायचं आहे. त्यांना तुम्ही गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग असा मेसेज टाकला तर त्यांना पर्सनल जातो आणि तु तुमचा टाईमही वाचतो. तुम्ही अपॉर्च्युनिटी मीटिंगची लिंकसुद्धा त्यांना या ग्रुपमध्ये सेंड करू शकता. तुम्हाला असा एक ग्रुप करायचा आहे न्यू मेंबरसाठी, जे की तुमच्यासाठी अनोळखी आहे आणि ते तुम्हाला वर्क फ्रॉम होमबद्दल विचारतात. तर त्या सगळ्यांना सपोज असं होतं ना की एखादी रील आपली खूप व्हायरल होते आणि आपल्याला दिवसाचे पंधरा ते वीस जणं, जवळपास पन्नास एक जणं आपल्याला वर्क विचारतात आणि त्या सगळ्यांना पर्सनल मेसेज करणं शक्य होत नाही, personal opportunity meeting link send करणं शक्य होत नाही. मग त्यांच्यासाठी एक broadcast बनवा आणि एकदा त्या ग्रुपमध्ये तुम्ही एक अपॉर्च्युनिटी मीटिंगची लिंक सेंड केली तर प्रत्येकाला पर्सनल त्यांच्या व्हॉट्सअपवर जाते. गुड मॉर्निंग मेसेज असो, गुड इव्हनिंग असो किंवा अपॉर्च्युनिटी मीटिंगची लिंक का असत नाही, प्रत्येकाला पर्सनल जाणार आहे, ओके. आता एक्झाम्पलसाठी बघा मी इथे गुड नाईट मेसेज करते. आता गुड नाईट मेसेज केल्याच्या नंतर बघा जास्त सेकंड काय झालं याला, आता बघा, सोनालीच्या आपण व्हॉट्सअपवर जाऊ. हे पहिलं गुड नाईट मेसेज गेला आहे. आता आपण प्रीतीच्या व्हॉट्सअपवर जाऊ, तर हिला पण प पर्सनल गुड नाईट मेसेज गेलेला आहे. तर असा याचा फायदा होतो. आणि जर तुम्ही एस डब्ल्यू एसमध्ये ऑलरेडी जॉईन आहात आणि तुमचे काही डाऊनलाईन आहेत, ओके, तर माय मेंबर म्हणून पण S W S my member नावाचा पण तुम्हाला एक broadcast list group बनवायचा आहे, जिथे की तुम्ही तुमच्या मेंबरला पण काही इम्पॉर्टंट डि डिटेल्स पाठवायचे असेल तर तुम्ही पाठवू शकता. आणि बिझनेस व्हॉट्सअपचं स सगळ्यात चांगलं हे पण ऑप्शन आहे की या ग्रुपमध्ये, सॉरी, या व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला अवे मेसेजची सेटिंग मिळते, जे की तुम्ही ऑटोमॅटिकली दुसऱ्यांना मेसेज सेंड करू शकता. कुणी तुम्हाला मेसेज केला अनोळखी व्यक्तीनी तर त्यांना ऑटोमॅटिकली मेसेज जातो आणि तुमचा टाईम वाचतो. ओके, आता तुम्ही माझंही बघू शकता. मी थ्री डॉटवर क्लिक केलं, सेटिंगवर क्लिक केलं, इथं बिझनेस टूल्सवर क्लिक केलं आणि अवे मेसेजेसवर क्लिक केलं, तर माझा अशा पद्धतीने अवे मेसेज मी सेट करून ठेवलेला आहे. जो पण अनोळखी व्यक्ती मला हाय काय काम आहे असं विचारतो तर त्याला हा मेसेज ऑटोमॅटिकली जातो. तुम्ही अवे मेसेजची सेटिंग कशी करायची ही यूट्यूबवरतून पाहू शकता. Thank you all of you.